नमस्कार, Vrushali Slimming Centre प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात तुमच्या सर्वांचे स्वागत. मी आत्ता बोलणार आहे अपर्णा देशपांडेंबद्दल. नमस्कार. अपर्णा देशपांडेंचं एकूण तेवीस किलो वजन कमी झालेलं आहे आणि त्यांचे एकूण अडुसष्ट इंच कमी झालेले आहे. तर तुम्ही Vrushali Slimming Centre का जॉईन केलं पहिल्यांदा? त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्या Vrushali Slimming सेंटरमध्ये आला आल्या तेव्हा त्यांचं वजन नव्याण्णव किलो तीनशे ग्रॅम होतं आणि आत्ता जवळपास त्यांचं वजन तेवीस किलो कमी झालेलं आहे. त्या इथं आल्या होत्या त्यांचं वजन जास्त असल्यामुळे इथं आल्यानंतर त्यांना इतका छान एक्सपिरियन्स आला, त्यांचं वजन किंवा त्यांचे इंचेस हळूहळू हळू इतके सुंदर कमी झाले की आता त्यांना इतकं छान वाटतंय की त्या सगळ्यांना वृषाली मेहेंदळे मॅडमना किंवा सगळा आपला पूर्ण जो स्टाफ आहे वृषालीचा त्याचे ते धन्यवाद मानतात. तुम्हाला मेडिकल प्रॉब्लेम काय होता?
पहिल्यांदा त्यांना खूप त्रास होत होता, पिरियडचा खूप त्रास होत असल्यामुळे त्यांना जेव्हा त्यांची सोनोग्राफी केली डॉक्टरांकडे गेल्यानंतर तेव्हा त्यांना असं कळालं की त्यांना सिस्ट आहेत. <clears throat> त्यामुळे त्यांची सिस्टची दोन ऑपरेशन झाली, तरीसुद्धा त्यांचा हा प्रॉब्लेम थांबलाच नाही. त्याच्यानंतर जेव्हा त्यांचं थर्ड ऑपरेशन झालं तेव्हा ते ऑपरेशन त्यांचं युट्रस रिमूव्ह झाली. त्यांची युट्रस रिमूव्ह केल्यानंतर त्यांचं त्यांना ज्या अँटीबायोटिक्स दिल्या गेल्या त्या इतक्या हायली अँटीबायोटिक्स होत्या की त्यामुळे त्यांचं वजन खूप वाढलं. इतकं वजन वाढलं की त्यांना चालायला किंवा वावरायला किंवा दम लागत होता चालताना, खूप त्रास व्हायला लागला त्यांना. त्यामुळं मग त्या खूप डिप्रेस झाल्या होत्या. त्या डिप्रेस झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी सांगितलं त्यांना की तू वृषालीजमध्ये जाऊया आपण, काहीतरी तिथे वजन कमी केलं तर तुला तुझा होणारा जो त्रास आहे तो कमी होईल. त्यामुळं मग त्या Vrushali Slimming सेंटरमध्ये आल्या. Vrushali slimming centre join केल्यानंतर त्यांचं खूप वजन कमी झालं. त्यामुळं त्यांना आता कुठलाही त्रास होत नाहीये, कुठलेही पेन होत नाहीयेत किंवा त्यांना चालायला वावरायला खूप छान वाटते. Vrushali slimming centre join करण्याआधी तुम्ही weight loss करण्यासाठी काय प्रयत्न केले होते, काय काय केलं होतं तुम्ही? काही Vrushali slimming centre join करायच्या आधी त्या स्विमिंग करायच्या, पण स्विमिंग केल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की स्विमिंग जेव्हा आपण करतो त्याच्यानंतर आपली भूक खूप वाढलेली आहे, त्याच्यानंतर खूप त्यांचं खाणं व्हायचं, त्यामुळे अजून वजन त्यांचं वाढायला लागलं. त्याच्यानंतर त्या डॉक्टर शिल्पांकडे, होमिओपॅथी ज्या डॉक्टर आहेत त्यांच्याकडे त्या गेल्या होत्या. त्याच्यामुळं त्यांनी त्यांना रेकमेंड केलं की तुम्ही वजन तुमचं कमी करणं अपेक्षित आहे. मग त्यांनी त्यांच्या वडिलांनी Vrushali Slimming सेंटरचे जे रेडिओवरती होणारे कार्यक्रम आहेत ते खूप ऐकलं होतं, वृषाली मेहेंदळेंबद्दल खूप ऐकलेलं होतं, त्यामुळं त्यांनी वृषालीमध्ये त्या आल्या. तुम्ही बाहेर गेल्यानंतर तुम्ही लोकांना किंवा ज्यांचे हार्मोनल इम्बॅलन्स आहेत किंवा ज्यांना मेडिकल प्रॉब्लेम आहेत किंवा ज्यांचे वजन खूप वाढलेले आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
पहिले दोन महिने त्यांनी काहीच सांगितलं नाही कोणाला, फक्त त्यांनी त्यांचे ज्या वेळा आहेत किंवा त्यांचं जे डाएट आहे ते व्यवस्थित फॉलो केलं आणि दोन महिन्यानंतर जेव्हा सगळ्या लोकांना ड्रास्टिक फरक दिसला त्यांच्यात, तेव्हा त्यांनी सांगितलं की Vrushalis Slimming सेंटरमध्ये मी गेल्यामुळे किंवा तिथे माझं वजन खूप कमी झाल्यामुळे, माझं इंचेस कमी झाल्यामुळे हा फरक तुम्हाला आत्ता दिसतोय. तेव्हा सगळ्या लोकांनी त्यांच्याकडे बघून वाव असं सांगितलं. Vrushalis Slimming सेंटरमध्ये येऊन तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. सगळ्या स्टाफचं म्हणजे वृंदाचं, वृषाली महेंद्रे मॅडमचं, नेत्रा, मृणाल, जयंतिका या सगळ्यांना त्यांनी thank you म्हणून सांगितलंय.